PSI कासलेनी जसं सांगितलेलं आहे की त्यांना 5-10 कोटीची ऑफर होती वाल्मिक कराडचे एन्काउंटरसाठी, तो मी कालच सांगितलं होतं की 100% होऊ शकते, पण 5 कोटी किंवा 50 कोटी पण देऊ शकते, क्योंकि आज वाल्मिक कराडकडे धनंजय मुंडेचे आणि खूप काही मंत्री आमदार लोकांचे ते काले चिठ्ठे आहे, त्याच्यामध्ये भीतीसाठी हे लोक असं करू शकतात. आणि गृहमंत्री साहेबांना मी एकच सांगू इच्छिते, विनंती करते, निवेदन करते की तुम्ही जे PSI Kasle आहे त्यांना तुम्ही पोलीस संरक्षण द्या, त्यांना त्यांचे जे पद आहे तुम्ही परत द्या, त्यांची नोकरी तुम्ही परत द्या आणि त्यांच्याकडे जे पुरावे आहे सगळे घेऊन त्याची सखोल चौकशी करून जे जे लोकांचे पुरावे आहे, आज बीडचा इतिहास आहे, खूप मोठे मोठे मर्डर झालेले आहे, मग खूप मोठे मोठे लोकांचे मर्डर झालेले आहे, आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त खूप खालची पातळीवर जाऊन जे आत्मा हादरेल, आपले अंगावरती शहारे येतील असे असे घाणेरडे कृत्य बीडमध्ये झालेले आहे. माझ्याकडे पण पूर्ण हिस्ट्री आहे तिकडची, पण मी आता तोंड उघडणार नाही क्योंकि मलाही सुद्धा न्याय भेटत नाही, मी कोणाकडे जाऊ, अशी आज माझी परिस्थिती आहे. तो आज जसे PSI Kasle कोणी छोटा व्यक्ती नाही आहे, कितीही जरी केला एक PSI अधिकारी आहे, तो त्यांना तुम्ही संरक्षण द्या, त्यांची नोकरी परत द्या आणि त्यांच्या दरवेळे पोलीस लोकांचीही क्यों ते जरी काही झाला तो पोलीस लोकांना क्यों निलंबित करण्यात येतात, पोलीस लोकांची नोकरीवरती कशाला येतात? अरे तुम्ही त्यांची चौकशी करा ना, जे त्या सांगतात त्यांची चौकशी करा. आज धनंजय मुंडेकडे 11
तर मंडळी, या आहेत करुणा शर्मा, करुणा मुंडे. PSI Kasle हे काही छोटे माणूस नाही आहेत. त्यांची व्यवस्थित चौकशी करा, त्यांना न्याय द्या, त्यांचं पद किंवा त्यांना जे निलंबित करण्यात आलेलं आहे ते निलंबन त्यांचं रद्द करा, त्यांना पुन्हा एकदा त्यांना ड्युटीवरती रुजू करा. अशा आणि या आशयाच्या असंख्य मागण्या यामध्ये करुणा शर्मा, करुणा मुंडे यांनी केलेल्या आहेत. तर मंडळी, कासले हा छोटा माणूस नसून त्यांच्याकडे खूप सारे पुरावे असल्याचा दावा यावेळेस करुणा मुंडे यांनी केलेला आहे. आपण कासले यांच्याबद्दल त्या भरभरून बोलताना आपण ऐकलेलं आहे. PSI Kasle हे आता बीड पोलिसांच्या स्वाधीन आहेत. ते बीड पोलिसांना शरण जाणार असं त्यांनी कालच सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांचा हा सगळा अरेस्टचा सगळा कार्यक्रम काल संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे. तर बीड पोलीस किंवा बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, ज्या पद्धतीचे एकमेकांवरती कुरघोड्या करण्याचं राजकारण जे सुरू आहे, त्यात आता कासले या PSIची एंट्री झालेली आहे. गेले कित्येक दिवस आपल्याकडे कशा पद्धतीचे पुरावे आहेत, आपण काय काय पुरावे सादर केलेले आहे, या सगळ्या गोष्टी PSI Kasle यांनी सांगून ठेवल्या. तर मंडळी, करुणा शर्मा, करुणा मुंडे यांनी याबाबत एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रसिद्ध केला. त्या व्हिडिओचा काही भाग आपण ऐकलेला आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून PSI Kasle हा छोटा माणूस नसून त्यांच्याकडे खूप सारे पुरावे असल्याचा दावा यावेळेस करुणा शर्मा, करुणा मुंडे यांनी केलेला आहे. आपण ड्युटीवर असताना आपल्याला कशा पद्धतीनं वापरण्याचा प्रयत्न करण्यात आला किंवा वाल्मिक कराड याचा एन्काउंटर करण्यासाठी आपल्याला ऑफर होती, असा खळबळजनक खुलासा PSI Kasle यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर केलेला होता. आणि त्यानंतर राज्यात एकूणच प्रचंड मोठ्या प्रमाणात खळबळ ही पाहायला मिळाली होती. त्यानंतर त्यांनी आवाहन देखील केलं होतं की मला पकडून दाखवावं, पण नंतर तो स्वतःच एक व्हिडिओ करून आपण पोलिसांना शरण जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं, कारण या सिस्टीमच्या विरोधात आपण लढू शकणार नाही, आपला बळी जाणार, आपला गेम होणार, असं त्यांनी त्यांच्या PSI Kasle यांनी त्यांच्या व्हिडिओमधनं हे वारंवार सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर आता PSI Kasle यांना टार्गेट न करता त्यांना न्याय देण्यात यावा, त्यांच्याकडचे पुरावे हे अतिशय महत्त्वाचे आहेत, असं मोठं विधान करुणा मुंडे यांनी यावेळेस केलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.